नमस्कार श्रोते हो, आपण ऐकत आहोत एक दिवा विझताना हा रहस्यमय कथासंग्रह जो लिहिला आहे रत्नाकर मतकरी यांनी. या कथासंग्रहातील दुसरी कथा म्हणजेच अशब्द ही कथा आपण आज ऐकत आहोत. या कथेमधील पाचवा भाग आज आपण ऐकणार आहोत. तर सुरू करूयात कथेला. मी त्या डायऱ्या वाचायला लगेच सुरुवात केली. उरलेला दिवस आणि सबंध रात्र मी वाचतच होतो. नियतीचा खेळ मोठा अगम्य आहे. माझ्या नातीला तिचे आईवडील माझ्याकडे सोडून जातात काय आणि ते कायमचीच इथली रहिवासी होते काय? माझ्यासारखा असहाय्य म्हातारा तिला कसा सांभाळू शकेल? पण न सांभाळून सांगायचं कुणाला? तिला पाठवणार कुठं? अनाथाश्रमात? परमेश्वरा, निदान मला बोलता आलं असतं तर मी तिला रडू नको एवढं तरी सांगू शकलो असतो. पण या अशा वाचाहीन अवस्थेत मी तिच्यासाठी काय करू शकणार? मला निदान तिला हाक मारता आली असती तरी तिच्यावर लक्ष ठेवणं किती सोपं झालं असतं. या अशा अवस्थेत देवानं तिला माझ्याकडे पाठवून माझी थट्टा मांडली आहे. पण असं तरी काय म्हणावं? असंही असेल की या वयात मला सोबत म्हणूनच त्यानं तिला पाठवलं असेल. तिच्यामुळंच माझ्या जगण्याला काही हेतू आला आहे. नाहीतर यापुढलं रिकामं आयुष्य खायला उठलं असतं. दुर्भाग्य एवढंच की मी तिच्याशी बोलू शकत नाही. कुणाला कुणाची माया लागेल हे कसं सांगणार? नाहीतर या चिमण्या जीवाला आपल्या मुक्या आजोबाचा लळा का लागावा? किती दिवस मी दैवाला दोष देत राहू? माणसाच्या हातात काहीच का नसतं? माझ्या दुर्दैवाशी मी लढा देऊ शकणार नाही का? इतक्या दिवसांच्या सतत विचाराला आज फळ आलं. मला एक नवीन मार्ग सुचला, पण तो इतका कठीण आहे. आजवर केवळ कुतूहलापोटी मी या विषयाचा अभ्यास केला. आता प्रयोग करून पाहण्याची संधी मिळाली आहे. बेटीचा माझ्यावर इतका विश्वास आहे. ती माझ्यावर सर्वस्वी, अगदी सर्वस्वी अवलंबून आहे. एवढासा बाळजीव माझ्यासारख्या म्हाताऱ्यावर इतकं प्रेम करतो. स्वर्गीय, केवळ स्वर्गीय परमेश्वराची कृपा. प्रयोग कितीही कठीण असला तरी मी मागे हटणार नाही. मी हाडाचा सैनिक आहे. शिवाय हाताशी भरपूर वेळ आहे. दुसरं आहेच काय करायला? बस ही गोष्ट साध्य करून दाखवणं हेच आता माझ्या आयुष्याचं ध्येय. मन अतिशय एकाग्र करायचं, विचाराचा एकच तीव्र झोत तयार करायचा आणि तिच्या मनाला संदेश पाठवायचा. तिचं मन तो संदेश ग्रहण करील का? त्यानं करायला हवा. तिचं मन कोवळं आहे, असंस्कारित आहे. शिवाय महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिचं माझ्यावर प्रेम आहे. आम्हा दोघांच्या मनांमध्ये पहिल्यापासूनच एक धागा तयार झालेला आहे. परमेश्वरा, मला या प्रयोगात यश येऊ दे रे, नाहीतर माझी नात मला अंतरेल.
जिंकलो. काय विलक्षण प्रकार! ही गोष्ट साध्य होईल हे कुणाला खरं वाटलं नसतं, पण ती झाली. आज मी तिला मनानंच सांगितलं, टेबलवर पडलेलं पुस्तक घेऊन ये. ती दुडूदुडू धावत गेली आणि पुस्तक घेऊन आली. God is great. आता माझं मन थोडंसंच एकाग्र झालं तरी तिच्याशी बोलू शकतं. आता कितीतरी गोष्टी मी तिला मनाच्या भाषेत शिकवू शकतो. काल मी तिला वस्तूचे रंग शिकवले. परमेश्वराची लीला, काल प्रथमच तिनं मला संदेश दिला, आजोबा, मागच्या अंगणात एक मोर आला आहे. आता ती माझ्याबरोबर न येता जिथं कुठं असेल तिथूनच माझ्या मनाशी बोलू लागली आहे. हे तिला माझ्यापेक्षा कितीतरी अधिक लवकर जमलं. ती वयानं लहान असल्यामुळे का? यापुढे त्या दोघांच्या मनांमधले अनेक प्रसंगाचे संवाद दिलेले होते. दिवसेंदिवस हे संवाद अधिकाधिक सोपे होत गेले होते. पुढं पुढं तर शब्दांच्या सहाय्यानं माणसं बोलतील तसेच हे संवाद होत असावेत. आज ती असं म्हणाली, मग मी असं म्हणालो, असे उल्लेख होते. आपल्याला प्राप्त झालेल्या सामर्थ्याविषयी पुढं कसलंही अपूर्वाई दिसत नव्हती. ते गृहीतच धरलेलं होतं. कर्नलला फक्त एकच वाटत होतं, कुठल्याही भाषेत बोललेले शब्द आपल्या नातीच्या कानावर पडता कामा नयेत, कारण तिला स्वतःला चार चौघांसारखे तोंडाने शब्द बोलता यायला लागले तर मनानं संदेश देण्याघेण्याची तिची शक्ती कमी होईल, याची त्याला खात्रीच होती. कर्नलनं आपल्या नातीला शब्दांवाचून वाढवलं होतं. आपल्या व्यंगावर मात केली होती. जिथं शरीराची शक्ती अपुरी पडली होती तिथं मनाकडून काम करून घेतलं होतं आणि आपल्या नातीला एक जगावेगळं सामर्थ्य दिलं होतं. मग मला जेव्हा जेव्हा तिच्यावरच्या संकटाची जाणीव झाली तेव्हा तिचंच मन मला हाक मारीत होतं का? शंकाच नाही. आणि कर्नलनं मरणवेळी मला घातलेली साद, पण माझ्यात कसलीही वेगळी शक्ती नसताना ती माझ्यापर्यंत पोहोचण्याचं कारण? त्या दोघांमध्ये आणि माझ्यात असलेल्या प्रेमाचा धागा, की त्या वेळेची त्यांच्या साद घालण्याची उत्कटता? आणि कुणी सांगावं, मी अगदीच कोरडा नसेन. थोड्याशा साधनेनंतर माझ्यातही ही शक्ती बीजरूपानं प्रत्येकच माणसात ही शक्ती असेल का? जन्मतः असलेली पण नंतर शब्दांच्या बडेजावात खुरटून गेलेली. खरंच एकेकाळी माणूस निसर्गाचाच एक भाग असेल. निसर्गाशी शब्दांवाचून मनानं बोलत असेल. निसर्गही त्याच्याशी भाषेवाचून बोलत असेल. पावसाचा आवाज, पक्ष्यांचे कुजन, रातकिड्यांची किरकिर, साऱ्या साऱ्यांचा अर्थ माणसाला समजत असेल. नुसत्या नादाचाच नाही तर शांतेच्या शांततेचाही. रानातली मध्यरात्रीची स्तब्धता, गुहेतील खोल गंभीरता, समुद्रतळीची निरवता, गर्भातील निशब्दता आणि मरणानंतरची शांती, या साऱ्यांचा अन्वय माणसाला लावता येत असेल. मग शब्दांशिवाय दुसऱ्याला काही सांगणं त्याला काय कठीण?
पण मग कधीतरी एकदा त्याला शब्दाचा शोध लागला असेल. निसर्गात दुसऱ्या कुणालाच बोलता न येणारी स्वतःची वेगळी भाषा त्यानं शोधून काढली असेल आणि इथंच तो निसर्गाशी फुटून वेगळा झाला असेल. इथंच त्यानं शब्दावाचून दुसऱ्यांचं मन जाणण्याची, आपली मन दुसऱ्याला कळवण्याची शक्ती गमावली असेल. माणसा माणसाला तोडणारे बेंगरूळ ढोबळ शब्द बोलण्याची, कृत्रिम कसबाऐवजी माणसांची मनं शब्दावाचून जोडण्याची शक्ती जर एखाद्या जीवात असेल तर ती जपली पाहिजे, प्राणपणाने वाढवली पाहिजे. बस, कर्नल आजपासून माझ्या आयुष्याचं ध्येय ठरलं. तुझी जागा मी घेईन, मी तिला इथं घेऊन येईन, तिच्या मनाशी संवाद करायला शिकेन. कितीही कष्ट पडले तरी चालतील, पण या रानातील तुझी साधना मी शहरातल्या त्या गलिच्छ कोलाहलात वाया जाऊ देणार नाही. मी तुझी ठेव सांभाळीन, तिची जगावेगळी शक्ती कायम राखीन. एका नव्या निर्धारानं मी मुंबईला परत आलो. जिना चढतानाच मी तिला मनातल्या मनात शेकडो हाका मारल्या, पण दार उघडलं तेव्हा लक्षात आलं की घर मोकळंच आहे. शेजारच्या बाईंनी पुढं होऊन सांगितलं की तिला नॅशनल हॉस्पिटलमध्ये नेलं आहे. मी तसाच तडक हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. ती कॉटवर पडली होती. अंगावर जागोजागी बँडेजेस बांधली होती. जयवंत मास्तर उशाशी बसले होते. काय झालं हिला? मी घाबरून विचारलं. तुमच्या घरासमोरच्या पार्कमध्ये गेली होती, तिथं पब्लिक मीटिंग होती म्हणे. सगळ्या बाजूंनी घोषणाच घोषणा. कोणीतरी मंत्री तावातावानं बोलत होता, त्यातून ही स्पीकरखालीच उभी होती. भयंकर घोषणा, भाषणं, शब्द अक्राळ विक्राळ, स्वतःचे आकार कितीतरी पटींनी फुगवून अंगावर धावून येणारे शब्दांचे राक्षस. हिला काही समजेनासं झालं. वेड्यासारखी भांबावून उभी राहिली. मग बाहेर पडायला पाहू लागली, पण गर्दीमध्ये अडकून पडली. सभा सुटताना लोक सैरावैरा धावू लागले, तेव्हा त्यांच्या पायाखाली तुडवली गेली. पोलिसांनी हॉस्पिटलमध्ये पोहोचवलं. एवढं होऊन मला कसलीही सूचना झाली नाही. तिच्या मनानं मला कळवळून हाक मारलीच असेल, मग ती माझ्यापर्यंत पोहोचली कशी नाही? घाबरायचं काही कारण नाही, जयवंत मास्तर म्हणाले. जीवाला काही धोका नाही असं डॉक्टरांनी सांगितलंय. पण मला मला तिच्याकडून काहीच सूचना कशी मिळाली नाही? तिनं डोळे उघडून माझ्याकडे पाहिलं. बिछानातल्या बिछाण्यात ती उठून बसली. बोल, माझ्या मनाशी काहीतरी बोल. अगं, यापुढे तू कायमची सुखात शांतीत राहणार आहेस. उद्याच्या उद्या आपण देवरानला जाणार आहोत. शब्दांनी बरबटलेल्या या जगापासून कायमचे दूर.
पण नाही, तिची काहीच प्रतिक्रिया नव्हती. माझ्या छातीत धस्स झालं. हिची माझ्या मनाशी बोलण्याची शक्ती गेली कुठं? हा भांबावलेला चेहरा, यावरच हे वेडगळ हसू हे आलं कुठून? आणि डोळ्यातली ती विलक्षण चमक गेली कुठं? साहेब, भलती आनंदाची बातमी आहे, जयवंत मास्तर हसत हसत म्हणाले. शेवटी मी जिंकलो. तिला बोलायला शिकवण्यात यशस्वी झालो. तुम्ही इथं नव्हता तेव्हा आम्ही खूपच प्रगती केली. आता तिला बोलता यायला लागलंय. काय म्हणालात? मी किंचाळलो. यस, ती बोलते, आपलं नाव सांगते. म्हणजे फक्त चारच शब्द बोलते, पण ही सुरुवात आहे. ही सुरुवात कशाची? विजयाची की विध्वंसाची? बोल बेटा बोल, तुझं नाव सांग, नाव सांग. माकडाला नाचवणाऱ्या माकडवाल्याच्या पढवलेल्या उत्साहानं जयवंत मास्तर म्हणत होते, नाव सांग बेटा. आणि आत्ता आत्तापर्यंत हिरव्या रानासारखा गूढ असलेली ही तेजस्वी डोळ्यांची मुलगी आता काचेसारख्या निस्तेज पडलेल्या डोळ्यांनी इकडे तिकडे भांबावून पाहत, ओठांच्या कडेची लाळ हाताच्या उलट्या पंजाने पुसत अडखळत अडखळत बोलू लागली. माझं नाव, माझं नाव आहे.